नमस्कार, Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ओझर येथील प्राचीन व पुरातन अशा श्री खंडोबा महाराज मंदिरामध्ये. ह्या मंदिराला प्राचीन जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्षाचा इतिहास आहे. पहिले छोटे स्वरूपात असणारे मंदिर आता भव्य दिव्य अशा स्वरूपात आपल्याला पाहावयास मिळते. मंदिराच्या उजव्या हातालाच भव्य अशी दीपमाळ, दगडी दीपमाळ दिसते.
आज आपण आलो आहोत ओझर येथील पुरातन श्री खंडेराव महाराज मंदिरामध्ये.
या मंदिराचा
या याविषयी माहिती सांगतील मंदिराचे व्यवस्थापक पुजारी श्री जयवंत चव्हाण सर. तर जाणून घेऊया आपण ओझर येथील पुरातन अशा श्री खंडेराव महाराज मंदिराचा इतिहास.
व्यवस्थापक असून याची संपूर्ण मंदिराची देखभाल आम्हीच करतोय. अजून
ओझर येथील हे मंदिर किती वर्ष पुराणे आहे व याचा इतिहास काय आहे?
ओझरचं हे मंदिर तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं आहे. आम्हाला आठवतं त्याप्रमाणे तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वीचं आहे. त्याच्यानंतर अगोदर ते आमच्या पूर्वजांचं पूर्वजांनाच माहिती आहे. आणि इथं आता यात्रेला सुरुवात झाली आजपासून, तर इथं गट वगैरे बसतात आणि ते सहा दिवस राहतात. सहा सहाव्या दिवशी जे ज खंडोबाची यात्रा असती तिथं
षडनवरात्रोत्सव षडनवरात्रोत्सव सहा दिवसाचा खंडेरायाचा महोत्सव.
खंडोबाचा महोत्सव असतो. तिथं सगळे व्यापारी, सगळे गावातले बारा गाडे, अठरा पगड जातीचे सगळे बारा गाडे येतात आणि ते तिथं हे होतात आणि बारा गाडे ओढले जातात. दुसऱ्या दिवशी तिथं लंगराचा कार्यक्रम असतो आणि तिसऱ्या दिवशी देव परत घरी जातात.
आणि हिची मोठी आख्यायिका, आपला गंग्यावारू घोडा हा सत्तावीस वर्ष पूर्ण बारा गाड्या तिने ओढलेली आहे आणि तिचं देव आज्ञा झाल्यानंतर तिची स पूर्ण प्रतिमा स्मारक इथं उभारलं आहे. तर सगळ्यांनी येऊन स्मारक पावा. जय मल्हार, जय मल्हार.
खंडेराव महाराज की जय.
अशी आपल्या या ओझर गावची प्रति जेजुरी म्हणून उल्लेख आहे आणि या नवसाला पावणारा हा जेजुरी आहे. आणि प्रत्येक नवीन कुटुंबातील जोडपं तसंच सर्व जण आपले कुलदैवत खंडेराव महाराज येथे येऊन अभिषेक करतात. सहा दिवस हा उत्सव चालू असतो. तसेच चंपाषष्ठीच्या दिवशी रात्री बारा पासूनच इथं अभिषेक सुरू होतो. तसेच देवदिवाळी ते चंपाषष्ठी यापर्यंत रोज सायंकाळी खंडेरावाचे जागरण, मानवमाणसाचे गा गाणे होतात. तर गावोगाव लांबून लांबून बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा वाघे मंडळी इथे येऊन रात्री बारापर्यंत जागरण करतात व रात्री बाराला आरती होऊन कार्यक्रमाची सांगता होती गाण्याच्या व दुसऱ्या दिवशी रथाचा खूप मोठा उत्सव असतो, बारा गाड्या ओढल्या जातात. तर अशी ही माझ्या ओझर गावच्या खंडेराव महाराजांची आख्यायिका आहे. जय मल्हार.
खंडेराव मा- जय मल्हार. खंडेराव महाराज केळकोट.